नमस्कार, मी मंदार. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण आहोत गुहागर तालुक्यातील सुंदर असं गाव नरवण. या नरवण गावामध्ये आहोत. गुहागरपासून एक 27 ते 28 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव पाहण्यासारखं खूप या गावात आहे. निसर्गाने भरभरून ह्या गावावर प्रेम केलं आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे या गावाची जी गावदैवत आहे, ग्रामदैवत आहे, ती व्याघ्रांबरीचं देव मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आपण आलो आहोत. पुरातन असं हे मंदिर आहे आणि या मंदिरात पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे इथे असलेले जे लाकडाचं काम आहे ते खरंच पाहण्यासारखं आहे. इथे कुठेच खिळ्याचा वापर केलेला नाही, जी जोडणी केलेली आहे आणि जे पुरातन मंदिर आहे तसंच या गावातल्या लोकांनी आज तगायत जपून ठेवलं आहे, त्याचं जतन केलं आहे. पाहण्यासारखं आहे. इथे देव दिवाळीला बगाड हा एक उत्सव साजरा केला जातो, मोठ्या आनंदात साजरा केला जातो आणि तो उत्सव बघण्यासाठी गावागावातून, आजूबाजूच्या गावातून किंवा तालुक्यातून, जिल्ह्यातून खूप सारी लोकं येत असतात आणि इतर वेळीही ह्या गावाला लोकं भेट देतात, या मंदिराला पाहण्यासाठी येतात. असं म्हटलं जातं की हे जे मंदिर आहे तिथे समुद्र होता आणि तिथे समुद्रातून जी वाहतूक व्हायची, ने आण व्हायची ती इथेच व्हायची. आणि हा जो परिसर आता आपण पाहाल तर आपल्याला तिकडे सगळीकडे हिरवळ दिसेल. खूप पाहण्यासारखी ही जागा आहे, मनाला आनंद देणारी, प्रसन्न करणारी अशी जागा आहे. या जागेला, या मंदिराला आपण नक्की भेट द्या. आपण इथे आलात तर आपल्याला इथे तासनतास बसावं वाटेल, इतकी शांतता आहे मनाला आणि आपल्या एक वेगळ्याच प्रकारची अनुभूती प्राप्त होईल याची मला खात्री वाटते. आणि आपण आपल्या आलात तर आपल्या कुटुंबाबरोबर या आणि एक चांगला वेळ आपल्या फॅमिलीबरोबर घालवाल याची मला खात्री आहे. तर नक्की या मंदिराला भेट द्या, या गावाला भेट द्या. धन्यवाद.